shree swamisamrth भक्तांनो, श्री स्वामी सेवा मार्ग कसा करायचा हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराजांना भूषणावह होईल असे वागावे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इच्छेत इच्छा मिळवून राहावे. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. परस्त्रियांना आपल्या माता भगिनी समान मान द्यावा. रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 3 अध्याय क्रमशः वाचावेत व 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आपण जे जे जेवू खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करावे. प्रातःकाली उठताना, रात्री झोपताना व एरवी देखील महाराजांचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आरती करावी. आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मद्य मांस वर्ज्य करावेत. माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे. सद्गुरू प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांना या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास प्रोत्साहन द्यावे. कुलदेवतेचे रोज स्मरण नमन करावे. कुलाचार पाळावेत. रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास जाताना हार, फुले, उदबत्ती, श्रीफल व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान श्री स्वामी समर्थ महाराजांचे असावे. काम्य सेवा संकल्प पूर्ण असावी. भगवान श्री स्वामी समर्थांवरील अपार सेवेने, भक्तीने, श्रद्धेने दुःख समूळ नष्ट होते व त्यांचेच सेवेने अध्यात्माचा मोठा व अवघड मार्ग सोपा होतो. अध्यात्म हे साक्षी पुराव्याने सिद्ध करावायचे नसून अंतर्करणातील अनुभूतीने जाणवायची बाब आहे. संसारात ईश्वराचे अधिष्ठान असेल तर तो शांतिमय, सुखकर असतो. अधिष्ठान नसेल तर तो दुःखमय, कष्टमय होतो. सेवेकरी किती श्रेष्ठ आहे, त्याने उपासना किती मोठी केली याला महत्त्व नसून त्याचे आचरण, अंतःकरण, चारित्र्य शुद्ध आहे याला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला दुसऱ्याचे चांगले करता आले नाही तर वाईट करू नये. दुसऱ्याचे भले व्हावे ही सदिच्छा निश्चय बाळगावी. चिंती पराते येई घरा. दुःखी माणसाला हिंमत, धैर्य, दिलाशा देऊन त्याचे मुखावरील हरवलेले स्मित पुन्हा निर्माण करणे ही आर्तकतेने केलेली परब्रह्माची आरती होय. केवळ मांसाहार म्हणजेच हिंसा नसून अकारण कुचके बोलून, कोपरखळी मारून दुसऱ्याचे मन दुखवणे ही तर फार मोठी हिंसा व अत्याचार आहे.
नुसती चर्चा करणे वैफल्य आहे, प्रत्यक्ष कार्य होणे अतिशय महत्त्वाचे आहे. सद्गुरूंचे काम करावे हा आपल्या पुढील प्रश्न नसून सद्गुरूंसाठी ध्यास धरावयाचा हाच सर्वांचा हेतू आहे. श्रद्धेने कर्म फलप्रद होते. संशयी शंकेखोर मन हेच पाप आहे. जेथे विज्ञान संपते तेथे अध्यात्म सुरू होते. जो धर्माचे पालन करतो त्याचे धर्मच रक्षण करतो. जो सेवेकरी श्रेष्ठ सेवा करूनही शेवटी राहण्याचा प्रयत्न करतो त्याला परलोकी प्रथम क्रमांकाचे स्थान मिळते. ज्ञान ही शिकण्याची किंवा शिकवण्याची वस्तू नव्हे, तर ती जाणण्याची आहे, म्हणजेच गुरुकृपा आहे. कुसंगती, व्यसनी, कृत्रिमता, नाटकी वागणे सोडा, साधी माणुसकी जोडा. प्रत्येक सेवेकराने आपल्या घरातील देव्हाऱ्यात कुलदेवता व कुलदैवत याची स्थापना करावी. वर्षातून एकदा त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन योग्य ते मानसन्मान करावा. प्रत्येक सेवेकराने स्वतःच्या मुलांचे वाढदिवस इंग्रजी तारखेनुसार न करता पंचांगातील तिथीनुसार व दिंडोरी प्रणित मार्गानुसार करावेत. मुलांना रोज सरस्वती मंत्र, गणपती, अथर्व शीर्ष, गायत्री मंत्र, रामरक्षा, मनाचे श्लोक, विष्णू सहस्त्रनाम शिकून नित्यनियमाने पठण करून घ्यावे. सेवेकऱ्याने आपल्या दरमहा मिळणाऱ्या उत्पन्नाचा काही भाग भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी अर्पण करावा व तो नियमितपणे आपल्या केंद्रात जमा करावा. सेवेकऱ्याने केंद्रातील 11 उत्सवात तन मन धनासह सक्रिय सहभागी व्हावे. सेवेकऱ्याने दिवसातून किमान एका आरतीला आपल्या नजीकच्या सेवा केंद्रात उपस्थित राहावे. सेवेकऱ्याने दरवर्षी गुरुपौर्णिमेला परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची यथासांग पूजा करून त्यांना आपले गुरुपद घेण्याची विनंती करावी. स्त्रियांनी केस कापू नये. स्त्रियांनी हळदी कुंकू लावावे. स्त्रियांनी अंगावर सौभाग्य अलंकार नेहमी धारण करावेत. स्त्रियांनी व मुलींनी हातात काचेच्या बांगड्या घालाव्यात. प्रत्येकाने प्रधान सेवा केंद्र तीर्थक्षेत्र दिंडोरी श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथील संपर्कात राहावे. येथून मिळणाऱ्या विविध सूचना व आदेशांचे काटेकोरपणे पालन करून आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थांनी दिलेल्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाची नेहमी जाण ठेवावी. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली. तर भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.